यावर्षी मतदान करायला जाण्यापूर्वी आपलं नाव मतदान यादीमध्ये आहे का ते चेक करून घ्या. अगदी 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवरून तुम्ही तुमचं नाव मतदान यादीत आहे का ते चेक करू शकता. तर चला पाहूया कशा पद्धतीनं मोबाईलवरून मतदान यादीत नाव चेक करायचं. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. यासाठी प्ले स्टोअरला या आणि या ठिकाणी वोटर हेल्पलाईन नावाचं जे ॲप आहे ते सर्च करा आणि आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. डाउनलोड करून ओपन केल्यानंतर तुमच्या फोनमध्ये अशा पद्धतीनं हे ॲप दिसेल. येथे ॲग्री या बटनावर क्लिक करा आणि नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुमच्यासमोर भाषाचे पर्याय दिसतील, ज्यामध्ये मराठी भाषा निवडून घ्या आणि या ठिकाणी तुम्हाला असं पेज दिसेल ज्यामध्ये search your name in electoral roll या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही तुमचं नाव मतदान यादीमध्ये आहे का ते चेक करू शकता. असा या ठिकाणी तुम्हाला 4 वेगवेगळे पर्याय दिसतील, ज्यामध्ये सर्च बाय बारकोड असेल, सर्च बाय QR code असेल, सर्च बाय डिटेल्स असेल आणि त्यानंतर सर्च बाय EPIC number, म्हणजे तुमचा मतदान कार्डचा नंबर टाकून देखील तुम्ही तुमचं नाव मतदान यादीमध्ये चेक करू शकता. आपण या ठिकाणी सर्च बाय डिटेल या पर्यायावरती क्लिक करणार आहोत आणि आपलं नाव मतदान यादीमध्ये चेक करणार आहोत. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव, वडिलांचं नाव, वय, लिंग आणि यानंतर तुमचं राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ या गोष्टी निवडून घ्यायच्या आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर तुमच्या मतदान यादीमध्ये असलेल्या तुमच्या नावाची जी काही तपशील आहे तो तपशील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, हे चेक करणं अगदी सोपं आहे. तसेच तुम्ही तुमचं मतदान ओळखपत्राचा क्रमांक टाकून देखील या ठिकाणी तुमचं नाव मतदान यादीमध्ये चेक करू शकता आणि हा तपशील डाउनलोड देखील करू शकता. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.